हा धारघळ हा हरता उद्योग मार्गिंग हा तसं करोडो रुपयांचा सोरो असा अहवाल वर्तमानपत्रातल्या तमाम गोच्या जनते पळत फायर ब्रिगेड डिपार्टमेंटान हा उजं बांधव काम केलं पोलीस डिपार्टमेंटात आपला जो सोरो असतो तो सोर वरवून एक्सईज डिपार्टमेंटाकडे हँड ओवर આજ પોલીસ ખાતે અને એક્સાઈઝ ખાતે એ ગઈ મુખ્યમંત્રી આ પ્રમોદ સાવંત આજ તમામ ગુજરાક કળપક જાયક ડ્રાયવર કોણ ટ્રક માલ હો ટ્રક સોરો જો ભર ખરીલો સોરો ખાઈ ઘર ગોંયા ભાર વ રાજ્યાન વ कोणा खातीर करताले कोण कोण इन्वॉल्व असा तिचे स्पष्टीकरण म्हणतात तसे पोलीस खात्यान आणि एक्सईज खात्यात आसा आई गोविंद गावडे जो म्हाजी मंत्री आसा त्या गोविंद गावडे जस्ट सांगले की आय सायबर पोलिसी करप्शन चलता म्हणून पण ते उडयलो आयज आज ह्या बी जे पीच्या नेतृत्वात जे बी जे पी पार्टी जे शासन चलयता ह्या मुख्यमंत्र्याचं गोविंद गावडे केले ह्या दोतर प्रमोद सावंतचं गोविंद गावडे बी जे पीचे नेतृत्व केना करतले आता रिशफल रिशफल आम्ही ऐकला तो रिशफल ह्या हा पैकी गोविंद गावडे करा त्या की हेच स्पष्टीकरण जेव्हा काळाची गरज असा हा ह्या सरकारा आणि गोच्या मुख्यमंत्र्या दहा दिसतो अल्टीमेटम दहा तो ह्या दहा दिसा भीत डिपार्टमेंटाच्या माध्यमातल्यान हो ट्रक कोणाचो हातो ड्रायव्हर कोण हो सोरो खंयच्यान आयतलो हो सोरो गोंयच्यान खंयच्या राज्यान वयतालो कोणाक सप्लाय जातलो हेचे स्पश्टीकरण हे येणाऱ्या धा दिसां भितर हेचे क्लॅरिटी दिवपाची आणि हे सरकार आनी मुख्यमंत्री हे दिवपाक जर अपयशी ठरलो जाल्यार हे भाजप सरकारान हेचो गोविंद गावडे करपाक जाय आनी ताच्याय पलीकडेन वचूंक धा दीस जाल्याच्या नंतर भारतीय जनता पक्ष म्हणून जे जितले विरोधी पक्ष असतात गोया तितल्या विरोधी पक्षांना हा पक्षा स्वतः वरून मेमोरंडम दे देतो पेडणे तालुक्यात जितले समाजिक संघटना कार्यरत असतात इवन जितले पंचायती असतात त्या सगळ्या पंचायतीं वरून हा मेमोरंडम सबमिट करतो आणि एक दीस थारायतले आम्ही त्या दिसा आम्ही पोलीस डिपार्टमेंट पेडणे पोलिसांचे आणि एक्झाईज डिपार्टमेंटाचे दिल्या जर बसले जितले लोक त्यांना दिसता की ह्या प्रमोद सावंत सरकार भ्रष्टाचार करलेला असा हो भ्रष्टाचार उघड उघड रस्त्यावर भ्रष्टाचार करता गोविंद गावडे चांगलेल्या श्रमशक्ती भवनच्या सकल तो उगड उघड रस्त्यावर दिसता हचो जर खुलासो जर ह्या सरकारान जर प्रमोद सावंत होम डिपार्टमेंट मिनिस्टर आणि जर हर जर व्हॅरिफिकेशन जर चिपता टायम घडतात आणि कोणाकडे धरल्याच्या नंतर वर्षाव जाता म्हणतात तो वर्षाव फार वर्षाव जनतेक दाखव ना ह्याची क्लॅरिटी ह्या इन्सिडेंटची क्लेरिटी आज पंधरा दिस झाले येणाऱ्या दहा दिसां भीत ह्या सरकारान जो जर प्रमोद सावंत जर क्लिअर करू न जर जितके ऑपोजिशन लिडर्स असा ते मागे काँग्रेस पार्टी जाऊ आर पी જે આદમી પાર્ટી જાવ ગોવા ફ ફોરવર્ડ સોશિયલ એક્ટિવિસ્ટ પેડે તાલુક્યા સગ્િક સંઘટના ખેતી હતા વંડપ દીસ થાર અને ધડક વચ્ચે જે કાર્યાલય વ્યા સારા વિરોધ જે सांगा जनतेक स्पष्ट करतात त्याच्या खातीर हा स्वतः फुडाकार घेतलं पेडण्या ह्या विषया हेचेर जर येणाऱ्या दहा दिवसा भितर जर ह्या मुख्यमंत्र्या जर क्लॅरिटी जर देऊ ना कोण कोणप्रुवाल असा हेच्या समान जनतेक जर पळोवंक ना हे जे फुले जे आंदोलन जातले ह्या विषयाचे खोऱ्याच्या विषयाचे दारू तस्करी विषयाचे सर्वस्वी जबाबदार કોઈક મુખ્યમંત્રી દોદર પ્રમોદ સાવંત